अभिषेक डोंगळे युवा मंच यांच्या वतीनं आज भव्य झिम्मा फुगडीचं आयोजन. युवा नेतृत्वामध्ये कर्तृत्व कौशल्य दाखवणारे अभिषेक डोंगळे यांच्या दृष्टिकोनातून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी अभिषेक डोंगळे युवा शक्ती यांच्या वतीनं झिम्मा फुगडी या सांस्कृतिक स्पर्धेचं आज शिरगाव इथं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी चूल आणि मूल एवढ्यावरच मर्यादित न राहता आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना त्यांनी वाव मिळवून द्यावा यासाठी अशा स्पर्धा उपयुक्त ठरतायत. यातून सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ठेवा जपला जात असल्याचं स्पर्धकांकडून समजतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पत्नी सौ सायरा मुश्रीफ उपस्थित होत्या. या धावत्या जीवनात महिलांच्या आवडीनिवडीला वाव मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांना हक्काचं व्यासपीठ असावं यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असल्याचं अमृता अरुण डोंगळे यांनी सांगितलं. तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातून त्या इच्छुक उमेदवार आहेत. महिलांमधील वाढता सहवास, समाजासाठी काम करण्याची धडपड हे अमृताताईंना त्यांच्या लहानपणापासूनच अंगी आहे. अशा शिकलेल्या आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उमेदवाराची गरज असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी भजन, ओवी म्हणणं, घागर नाचवणं, सूप नाचवणं, काटवटकना, झिम्मा फुगडी अशा सांस्कृतिक खेळांनी हॉल दुमदुमून गेला होता. या स्पर्धेला एकूण बावीस संघ सहभागी झाले होते. झिम्मा स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक हनुमान शिरगाव, द्वितीय क्रमांक हनुमान घोटवडे, तृतीय क्रमांक क्रांती सूर्या आमजाई व्हरवडे, चौथा क्रमांक जय संतोषी माता आमजाई व्हरवडे, पाचवा क्रमांक त्रिमूर्ती आवळी, सहावा क्रमांक ताराराणी राशिवडे, सातवा क्रमांक विठू माऊली बर्गेवाडी. घागर स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक सरिता चौगुले, द्वितीय क्रमांक किरण येरुडकर, तृतीय क्रमांक मंगल पवार, चौथा क्रमांक संपदा येरुडकर, पाचवा क्रमांक वर्षा बर्गे. सूप नाचवणे स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक चंद्रभागा पाटील, द्वितीय क्रमांक मानसी कांबळे, तृतीय क्रमांक रंजना पाटील, चौथा क्रमांक अनिता पाटील आणि पाचवा क्रमांक सुजाता पाटील. फुगडी नाचवणे स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक सुरेखा कवडे, द्वितीय क्रमांक कल्पना पाटील, तृतीय क्रमांक पूजा चौगले, चौथा क्रमांक संगीता पाटील आणि पाचवा क्रमांक जयश्री पाटील यांनी यावेळी विजेतेपद पटकावलं. मुश्रीफ गटाच्या शीतलताई फराकटे यांनी महिलांना यावेळी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला अनिता डोंगळे, आरती तायशेटे, सविता भाटळे, मेघा धनवडे, अमृता चौगले, अभिषेक डोंगळे, अश्विनी पाटील, दीपाली चौगले आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.